आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने फ्लावरची भाजी करणार आहोत. मी फ्लावर कापून घेतलेली आहे. लसूण सोलून घेतलेला आहे. जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, मटण मसाला, शेंगादाण्याचा कूट घेतलेला आहे, बारीक मीठ, धन्याची पावडर, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकून द्यायची. लसणाची पेस्ट टाकायची. लसूण छान परतून द्यायचा. कलर बदललेला आहे. थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट, मटण मसाला टाकायचा आणि धन्याची पावडर टाकायची. हे परत हलवायचं. कढीपत्ता पण टाकून द्यायचा आणि फ्लावर धुवून घेतलेली ही पण टाकून द्यायची त्याच्यात. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे छान हलवून घ्यायचं. हे मसाला आणि हे एकत्र झालं पाहिजे. थोडीशी कोथिंबीर पण टाकून द्यायची लगेच. परत असं छान हलवायचं. पाणी टाकून द्यायचं. हे पण तुमच्या आवडीनुसारच टाकू शकता. तुम्हाला जास्त रशाची करायची की कमी रशाची. आणि मीठ टाकलं मी 1 चमचा लगेच. शेंगदाण्याचा कूट थोडासाच टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. गॅस कमी केलेला आहे. झाकण काढून पाहूया. भाजी शिजलेली पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर वाटती पहा. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर, लाईक करायला विसरू नका.